दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना। दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना, हरा भरा रहे मेरा घर अंगना।
तुळशीच्या लग्नाला सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी तुळशीला साडी नेसून कसं तयार करायचं लग्नासाठी हे आज आपण इथे बघणार आहोत. आणि आपण त्यासाठी इथे काठपदरी सहावारी साडीचा वापर केलेला आहे. तर काठपदर सहावारी आपण साडी इथे घेतलेली आहे आणि अशा पद्धतीच्या मिऱ्या तिच्या इथे आपण फोल्ड करून घेत आहोत. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दिसत आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे मिऱ्या घालून घ्या. तर छोट्या छोट्या प्लेट्स आपण इथे घालून घेत आहोत आणि इथे आपण सेट राहण्यासाठी चिमट्यांचा देखील वापर करत आहोत. नाजूक अशा प्लेट्स आपल्याला इथे घालत जायच्या आहे अशा पद्धतीने. तर आपण इथे कुंडीतील तुळशीला साडी आज नेसवणार आहोत. तर सर्व साडीच्या मिऱ्या आपल्या इथे घालून झालेल्या आहे. पहा, भरपूर अशा छोट्या छोट्या नाजूक प्लेट्स आलेल्या आहेत. तर आपण आता इथे पदराच्या देखील छोट्या छोट्या प्लेट्स काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे पदराच्या नाजूक अशा प्लेट्स काढून घ्यायच्या आहेत. आणि त्या सेट राहण्यासाठी आपण इथे चिमट्यांचा वापर करत आहोत. तुम्ही टाचपिनीचा देखील वापर इथे करू शकता. साडीचा पदर व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे. तर पहा, आपल्या इथे 7 प्लेट्स आलेल्या आहेत. इथे आपण चिमटा लावून घेऊयात. तर पहा, तुळशीला साडी नेसवण्यासाठी आपली इथे साडी सेट झालेली आहे व्यवस्थित.
आपण इथे चौरंग घेतलेला आहे, स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. त्यावरती आपण इथे एक डब्बा ठेवून घेणार आहोत आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण इथे कुंडीतील तुळशीला साडी नेसवणार आहोत. तर पहा, इथे डब्बा ठेवून घेतलेला आहे चौरंगवरती आणि त्याच्यावरती आपण इथे ही कुंडी ठेवून घेणार आहोत. आणि इथे कुंडी देखील मी व्यवस्थित अशी पेंट करून घेतलेली आहे. तर ज्या आपण इथे साडीच्या मिऱ्या फोल्ड करून घेतलेल्या आहेत तिथे आपण मधोमध चिमटा लावून घेतलेला आहे आणि दोरीच्या सहाय्याने कुंडीला आपण ती इथे व्यवस्थित बांधून सेट करून घेणार आहोत.
कुठलाही काढ. जुनं नवीन काय त्यात फरक? आण इकडं दोन्ही दे. हे नको.
तर अशा पद्धतीने आपण इथे दोरी बांधून घेतलेली आहे. जे चिमटे आपण इथे मगाशी लावून घेतलेले होते ते सर्व आपण इथे आता काढून घेतलेले आहेत. तर ज्या मिऱ्या आहेत आपण व्यवस्थित अगोदर फोल्ड करून घेतलेल्याच होत्या, तरी देखील आपण इथे व्यवस्थित अशा सेट करून घेऊयात. आणि कुंडीच्या खाली डब्बा ठेवला आणि चौरंग ठेवला की साडी व्यवस्थित डबल फोल्ड होते आणि व्यवस्थित तुळशीला पुरेशी पडते. तर पहा, व्यवस्थित अशा आपण इथे चुन्या सेट करून घेतलेल्या आहेत. तर आता इथे पदर देखील घेऊयात आपण इथे तुळशीचा. तर पहा, अशा पद्धतीने इथे साडीचा पदर फिरवून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण सेट करूनच घेतलेला आहे, त्यामुळे इथे अगदी सोप्या पद्धतीने ते पदर व्यवस्थित असा फिरवला जातो. तर पहा, कुंडीच्या खांद्यावरून आपण इथे पदर टाकून घेतला. आता पाठीमागून आपल्याला पुन्हा पुढे पदर अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण गुजराती स्टाईलमध्ये साडी नेसतो त्या पद्धतीने आपल्याला इथे पुन्हा हा पदर पुढे काढून घ्यायचा आहे आणि कंबरपट्ट्याच्या सहाय्याने आपल्याला इथे तो सेट करून घ्यायचा आहे.
तर अगदी सुरेख आणि सुबक पद्धतीने आपली इथे साडी नेसवल्या गेलेली आहे. तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतच आहे. व्यवस्थित अशी सेट आपण इथे केलेली आहे साडी. तर तुळशी मातेचं रूप अगदी उठून दिसायला लागलेलं आहे. तर या पद्धतीने इथे आपल्याला कंबरपट्टा तुळशीला इथे फिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा कंबरपट्टा आपण इथे लावून घेतलेला आहे. तर आता हा जो चिमटा आहे तो आपण काढून इथे ज्या मिऱ्या आहेत त्या व्यवस्थित पुन्हा एकदा सेट करून घेऊयात. तर पहा, सुंदर अशी साडी आपण इथे आज तुळशीच्या लग्नासाठी तुळशीला नेसवलेली आहे आणि तिला इथे सजवलेली देखील आहे. तर आपण इथे तुळस व शालिग्राम यांचा विवाह मोठ्या धुमधडाक्यात इथे लावणार आहोत आणि तुम्ही देखील या पद्धतीने तुमच्या तुळशीला साडी नेसवा, तिचा व्यवस्थित असा शृंगार करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.